Panipuri म्हटलं की छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आणि मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत सगळ्यांचीच फेवरेट असते ही panipuri. तर तीच आज आपण panipuri बनवणार आहोत. तर आज आपण panipuriचं पाणी बनवणार आहोत आणि सोबत panipuriच्या पुऱ्या सुद्धा बनवणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता recipeला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर सुरुवातीला आपण इथं पुऱ्या करून घेणार आहोत, म्हणजेच पुऱ्याचे पीठ मळून घेणार आहोत. तर इथं मी एक कप रवा घेतला आहे. रवा जाड रवा घ्यायचा, झिरो साईजचा रवा बिलकुल घ्यायचा नाही. याच्यामध्ये आपल्याला चार टेबल स्पून मैदा घालून घ्यायचा आहे. पाव टीस्पून मीठ टाकायचं. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे याच्यामध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी मी इथं कडकडीत असं गरम केलं आहे आणि ते अर्धा कप पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चमच्यानं सुरुवातीला मिक्स करायचं, कारण खूप असं गरम आहे. थोडासा हात लावायला आपल्याला यायला लागला की मग आपण याला हाताने मळून घ्यायचं आहे. तर हाताने छान असं याला मळून घ्यायचं आहे या पिठाला. याला बिलकुल वरतून पाणी वगैरे वापरायचं नाही. असं एकदा मळून घेतलं की या पिठाला आपल्याला रेस्ट द्यायची आहे. एक पंधरा ते वीस मिनिटाची रेस्ट द्यायची आहे. आता जोपर्यंत पीठ भिजायला ठेवलं आहे आपण, तोपर्यंत आपण इथं panipuriचं जे पाणी आहे चटपटीत ते आपण बनवून घेणार आहोत. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच लसण पाकळ्या टाकल्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये घालायची. अर्धी कैरी मी इथं कापून याच्यामध्ये टाकून घेतली आहे. कैरीची साल काढलेली नाही, ती इथं टाकून घेतलेली आहे. तर अर्धा कप पुदिन्याचे पानं घातले, एक कप कोथिंबीर घातली, एक इंच आलं घातलं, थोडेसे आईस क्यूब घातले. वाटण्यापुरतं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि छान असं मिक्सरमधून हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं पाहू शकता मस्त असं चटपटीत आपलं तिखट पाण्याचं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. पाहू शकताय किती सुंदर असं त्याला कलर आलेला आहे. आईस क्यूब टाकले ना तर कलर खूप छान येतो त्या वाटणाचा किंवा पाण्याचा. तर आता भांडं विसळून याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं. तर चवीप्रमाणे कसं, तर आता हे सगळं आपण जे वाटण तयार केलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किती चटपटीत असं छान पाणी हवं आहे त्या पद्धतीचं इथं पाणी घालून घ्यायचं. तर मी इथं जवळपास एक ते दीड लिटर याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. आता इथं काळं मीठ घातलं आहे अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून साधं मीठ घातलं आहे आणि अर्धा टीस्पून जिरा पावडर घातली, एक टीस्पून पाणीपुरीचा मसाला घातला आहे. हा जर नसेल तर याच्याऐवजी chaat मसाला सुद्धा तुम्ही इथं घालू शकता. पाव टीस्पून काळ्या मिऱ्याची पूड घालायची आणि जवळपास इथं एक ते दोन टेबल स्पून मी इथं लिंबाचा रस घातलेला आहे. मोठं लिंबू याच्यामध्ये कापून पिळून घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे याच्यामध्ये लिंबू सुद्धा ॲडजस्ट करून घ्या. तर आता इथं टेस्ट करून घ्या पाहायची आहे पाण्याची. तर इथं मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी इथं थोडंसं साधं मीठ वापरलेलं आहे. आणखी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालून घ्या. आईस क्यूब घालून घ्यायचे. आता या स्टेजला तुम्ही हे पाणी जे आहे ते गाळून घेऊ शकता जर तुम्हाला गाळून घ्यायचं असेल तर, पण मी तर काही गाळलं नाही. त्याच्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकले आणि त्याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आता आपल्या इथं पिठाला सुद्धा एक वीस मिनिटाची रेस्ट भेटलेली आहे. आता या पिठाला मी थोडंसं आणखी मळून घेतलं आहे, एकदा थोडंसं घट्ट झालं आहे पीठ हे. आता याचे समान मी इथं चार उंडे करून घेत आहे. तुम्ही याच्या छोटे छोटे असे उंडे करून किंवा छोटे छोटे गोळे करून सुद्धा याला लाटून घेऊ शकता पुऱ्यांना, पण मी इथं डायरेक्टली अशी मोठी चपाती करून घेणार आहे. थोडासा मैदा डस्ट केलेला आहे याच्यावरती आणि छान असं याला लाटून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं पातळ याला लाटून घ्यायचं आहे, एकदम जास्त पातळही नाही आणि थोडं जास्त घट्ट जाडही नाही, तर असं चपातीपेक्षा थोडंसं पातळ मी याला लाटून घेतलेलं आहे. आता याला कट करून घ्यायचं आहे पुरीच्या शेपमध्ये. तर तुमच्याकडे एखाद्या भरणीचं झाकण छोट्याशा किंवा छोटा ग्लास असेल किंवा कशाच्याही साहाय्याने याला इथं कट करून घेऊ शकता. तर इथं माझ्याकडे सर्कल शेपचा हा शेप आहे, कट शेप कटर आहे सर्कल शेपचं, तर त्या शेपने मी इथं कट करून घेत आहे. आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढून घेते, ते पुन्हा आणखी त्याचा उंडा तयार करून त्याची पुन्हा चपाती लाटून घ्यायची आहे. या सगळ्या पुऱ्या मी इथे एका ताटामध्ये याला काढून घेत आहे. एकावर एक टाकायचे नाही, अशा वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. तर आपल्या इथे सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि जवळपास नव्वद ते शंभर आपल्या पुऱ्या तयार झालेल्या. आता तेल मीडियम फ्लेमवरती मी याला गरम करून घेतलेलं आहे तेलाला, आणि जे सुरुवातीला आपण पुऱ्या लाटलेल्या ना त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या, जेवढ्या याच्यामध्ये मावतील तेवढ्या टाकायच्या आणि वरतून त्यांना झाऱ्यानं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग पटकन अशा फुलतात पुऱ्या आणि छान अशा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लो ठेवायची आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशा पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या. तर आता पुऱ्याची जी पहिली बॅच मी फ्राय केली ना ती थोडीशी छोटी वाटली, मुलं म्हटले की खूप छोटी वाटली साईज पुऱ्यांची, म्हणून मी काय केलं त्याच पुऱ्यांना थोडं थोडं लाटून घेतलं आणि पुन्हा त्यांना फ्राय करून घेतलेलं आहे. तर त्या लाटलेल्या पुऱ्या सुद्धा छान अशा फुलत आहेत. तर या पद्धतीने अशा पुऱ्या तुम्ही तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतात त्या शेपमध्ये त्यांना करून घ्या. पुऱ्या लाटताना काय करायचं, थोड्याशा पातळ लाटून घ्यायच्या, म्हणजे मग छान अशा फुलतात. जर तुम्ही जाड केल्या ना त्या क्रिस्पी बनत नाहीत, फुलतात पण क्रिस्पी बनत नाहीत, म्हणून यांना थोडंसं पातळच लाटून घ्यायचं आहे. तर आता मी या पुऱ्यांना छान असं फ्राय करून घेत आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मी इथं ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या सगळ्या फ्राय करून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. मस्त अशा टम्म फुलतात आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार होतात घरच्या घरी. आणि जास्त अशा एकदम टम्म फुगल्या नाहीत पण खाता येतील इथपर्यंत छान अशा फुललेल्या आहेत आणि क्रिस्पी सुद्धा झालेल्या आहेत. तर आता गोड पाणी बनवायचं आहे आपल्याला पाणीपुरीचं. तर ही मी जी चिंचेची चटणी करून ठेवलेली आहे घरी, तर तीच मी इथं त्याच्यापासूनच इथं पाणी बनवत आहे. तर याची सुद्धा recipe मी लवकरच अपलोड करेल, नेक्स्ट recipe तीच अपलोड करणार आहे. याच्यामधलं एक चार पाच टेबल स्पून मी इथं चिंचेची चटणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थंड माठामधलं गार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि बुंदी टाकायची, छान मिक्स करायचं. मस्त असं आपलं हे गोड पाणी सुद्धा रेडी झालेलं आहे. याच्यामध्ये सगळे मसाले अगोदरच वापरलेले आहेत, त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही मी मसाला वेगळा इथं वापरला नाही. आपलं गोड तिखट पाणी सुद्धा थंड झालं आहे, मस्त असं मी फ्रीजमधून काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी बुंदी टाकली आणि मिक्स करून घेतलं आहे. बुंदी कधी टाकायची, जेव्हा सर्व करायचं आहे ना, खायला घ्यायचं आहे तेव्हा तुम्ही इथं याच्यामध्ये बुंदी ॲड करायची आहे, नाहीतर मग ती खूप सॉफ्ट पडते. आता हे रगडा सुद्धा आपला तयार आहे. मी जे पांढरे वाटाणे असतात ना ते एक पाच सहा तास भिजवून घेतले. नंतर कुकरमध्ये त्याला शिजवून घेतलं आहे. पाणी, हळद आणि मीठ घालून छान असे गाळ होईसपर्यंत एक चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या त्याच्या. मस्त असे शिजवून घ्यायचं आहे ह्या वाटाण्यांना. त्याचा मस्त असा रगडा तयार झालेला आहे. आता इथं मी panipuri तयार करून एक तुम्हाला दाखवत आहे. मस्त असं गोड तिखट पाणी त्याच्यामध्ये घातलं आहे. तर पुरी पुरी जी आहे ती फोडून घेतली, त्याच्यामध्ये रगडा घातला, थोडासा गोड पाणी घातलं, तिखट पाणी घातलं, थोडासा कांदा, वरतून शेव घालायची. मस्त अशी आपली panipuri चटपटीत अशी तयार झाली आहे. खूप टेस्टी लागते. या पद्धतीने पाणी बनवून बघा तुम्ही, खूप टेस्टी लागते हे पाणी, नक्की ट्राय करा. आणि ही मी इथं जेवायला बसल्यानंतर प्लेट बनवलेली मुलासाठी छोट्या, तर ते तुम्हाला दाखवत आहे. मस्त अशी आपली chatpatit Panipuri रेडी झाली आहे. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.